मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी, मुंबईतला एल्फिन्स्टन पुलाबाबतची ही बातमी आहे. एल्फिन्स्टनचा हा पूल आजपासून 15 एप्रिलपासून, आज नव्हे तर 15 एप्रिलपासून बंद असणार आहे आणि मुंबई वाहतूक पोलिसांनी ही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. मुंबई महापालिकेकडून अंतर्गत पर्यायी रस्त्यांची कामं पूर्ण करण्यासाठी आणि सूचना हरकतींसाठी हा एल्फिन्स्टन पूल बंद करण्यासाठी ट्रॅफिक पोलिसांकडून मुदतवाढ दिलेली आणि आता 15 तारखेपर्यंत मुंबई महापालिकेची अंतर्गत पर्यायी रस्त्यांची कामं पूर्ण झाली नाहीत तर पुन्हा मुदतवाढ दिली जाण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये पहिल्यांदाच कुठलाही पूल पाडण्याआधी मुंबईकरांकडून सूचना आणि हरकती मागवल्या जाण्याचा प्रयोग केला जातोय. आणि आमचे प्रतिनिधी मनशी पाठक सध्या आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडून आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. मनशी, एल्फिन्स्टनचा हा ब्रिटिशकालीन पूल आहे, तो पाडला जाणार आहे, मात्र त्यापूर्वी मुंबईकरांकडून सूचना आणि हरकती मागवल्या जातात. काय काय नेमके या संदर्भातले आणखी तपशील आहेत?
खरं तर एल्फिन्स्टनचा हा पूल आजपासूनच म्हणजे 10 एप्रिलपासून बंद करण्याचं निश्चित करण्यात आलेलं होतं. त्या दृष्टीनं परिपत्रक, एक ड्राफ्ट परिपत्रक सुद्धा मुंबई ट्रॅफिक पोलिसांकडून जारी करण्यात आलेलं होतं. मात्र सध्या आपण बघतो आहोत की पुलावरची वाहतूक अद्यापही सुरूच आहे. या संदर्भाने मुंबई ट्रॅफिक पोलिसांशी आपण संपर्क केला असता त्यांच्याकडनं असं सांगण्यात आलेलं आहे की आजपासून नव्हे तर 15 एप्रिलपासून आता हा पूल बंद केला जाण्याची शक्यता आहे. ही मुदतवाढ का दिली गेली आहे तर अर्थातच मुंबई महापालिकेची जी अंतर्गत रस्त्यांची कामं आहेत ती अद्यापही पूर्ण झालेली नाहीयेत. त्याच अंतर्गत रस्त्यांवरून हा एल्फिन्स्टन पूल बंद झाल्यानंतरची पर्यायी वाहतूक ही वळवली जाणार आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत अंतर्गत रस्त्यांची, पर्यायी रस्त्यांची सगळी कामं पूर्ण होत नाही, या रस्त्यांवरून वाहतूक सुरळीतपणे चालू शकत नाही, तोपर्यंत हा पूल बंद करणं हे अर्थातच वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत कठीण होणार आहे. यासोबतच आपण बघितलं तर सूचना हरकती या मुंबईकरांकडून मागवण्यात आलेला आहे. प्रथमच मुंबईत हा प्रयोग केला जातोय की जर एखादा पूल पाडायचा असेल, हा पूल वाहतुकीकरता बंद करायचा असेल तर सुरुवातीला या पुलावरून जाणाऱ्या वाहकांची, त्यासोबतच इथल्या आजूबाजूच्या स्थानिकांच्या सूचना हरकती घेतल्या जाणार आहेत. त्यामुळे 15 एप्रिलपर्यंत सध्या तरी हा पूल पाडण्याला किंवा ह्या पुलावरची वाहतूक बंद करण्याला आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. 15 एप्रिल नंतर हा पूल अर्थातच MMRDA कडे हस्तांतरित केला जाईल आणि त्यानंतरची पुढची कारवाई ही सुरू केली जाईल.
ठीक.
सध्या हा पूल पाडल्यानंतर करी रोड आणि टिळक ब्रिज या पुलांवरनं पर्यायी वाहतूक वळवण्याचा विचार मुंबई पोलिसांनी केलेला आहे.
ठीक, धन्यवाद मनशी दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. मनशी पाठक आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.